जर तुमच्या सांध्यांमध्ये दुखणं असेल आणि मस्क्युलर वीकनेस असेल तर मी तुम्हाला 3 होमिओपॅथिक मेडिसिन सांगणार आहे. जर सकाळी उठल्या उठल्या तुमचं पूर्ण शरीर हे स्टीफ म्हणजे आखडत असेल आणि चालण्या फिरण्याने ते कमी होत असेल तर रस्टॉक्स 30 हे औषध घ्यायला हवं. जर तुमचं सांध्यातलं दुखणं चालण्या फिरण्याने वाढतं आणि आराम केल्याने कमी होत असेल तर ब्रायोनिया 30 हे औषध घ्यायला हवं. जर तुमचा एखादा सांधा किंवा मसल मुक्कामार यामुळे किंवा लचक भरली यामुळे किंवा अति एक्झर्शन झालं यामुळे जर दुखत असेल तर आर्निका 30 हे औषध घ्यायला हवं. यातलं तुम्हाला योग्य ते सूट होणारं जे औषध आहे त्या औषधांच्या 4 गोळ्यांचा एक डोस असे तुम्ही दर 3 तासांनी पुढचे 7 दिवस घ्यायचे जागेपणी असताना. जर तुमचं दुखणं ह्या औषधाने 7 दिवसात बरं झालं तर कमेंट बॉक्समध्ये thank you म्हणायला विसरू नका. आणि हो, जर बरं झालं नसेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Sanjivani Homeopathy तुमचा हा आजार कुठल्याही पथ्यांशिवाय कायमचा बरा करून देईल. यासारख्या नॅचरल मेडिसिनच्या रिकमेंडेशनसाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.